राजा रामचंद्र भगवान की जय. हरी हरी. सांगितले सकळ वृत्त तू तपस्वे ते जे अतिविख्यात, जाणूनी माझे मनोगत शीघ्र कार्यार्थ साधावा.
असो. गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, अंजनी पुत्र हनुमंत यांच्या चरणी कोटी कोटी प्रणिपात. या ठिकाणी जमलेले सर्व गुणी आणि ज्ञानी वाचक सूचक, आमच्या निष्काम सेवेचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि या गावचे भूमिपुत्र कीर्तनकार पांचाळ महाराज असतील, बाबूराव महाराज असतील, सर्व या ठिकाणी जमलेले वाचक सूचक आणि गावातील सर्व गावकरी मंडळी, महिला मंडळ, सगळ्याच्या चरणी नतमस्तक होऊन सेवेला सुरुवात आहे. सेवा ही निष्काम सेवा आहे, कारण या ठिकाणचे सर्वजण कुठेही गेलं तर निष्काम सेवा ठेवतात आणि त्यांनी या या ठिकाणी सुद्धा आजची सेवा निष्काम ठेवलेली आहे. कुणा काही अपेक्षा सुद्धा करायची नाही. आणि अशीच जर रूढ पडली तर खरंच परमार्थ सोपा गेल्याशिवाय राहणार नाही. तर असो, खरंच हनुमंतराया त्या ठिकाणी काळनेमीला म्हणू लागलेले आहेत, स्वामी खरंच मला माझ्या स्वामीचं काम आहे, मला लक्ष्मणाला वाचविण्यासाठी पर्वत घेऊन जायचं आहे, त्यासाठी लवकरात लवकर परवानगी द्यावी आणि माझ्या स्वामीच्या कार्याला सहकार्य करावं असं विनंती करू लागलेले आहेत.
विलंब न करावा सर्वथा औषधी सांगाव्या समस्था, भास्कर उदय न येता मज तत्वता जाणे असे.
हो, हनुमंतराय आमचे हात जोडून विनंती करू लागले तर सूर्य उगवण्याच्या अगोदर औषधी घेऊन मला जायचं आहे आणि तुमच्या पाहुणचारामध्ये या ठिकाणी मी जर थांबलो तर सूर्य उदय होईल, माझ्या स्वामीचं कार्य नासल, सगळ्याला या ठिकाणी आघात होईल, त्यासाठी लवकरात लवकर परवानगी द्यावी.
तव दर्शने मुनिवरा सुखानुकोटी मज कपिंद्रा, करू पाहसी पाहुणे रा निरोप सत्वरा मज द्यावा.
हो हो, वा, तुमच्या यामले सर्व पाहुणचाराचं मी कौतुक करतो, अभिनंदन करतो. शब्द पुष्पानं या ठिकाणी मला तुम्ही गोवून टाकलेला आहे, पण मी कसा आहे, स्वामी कार्यासाठी आलेला आहे आणि स्वामी कार्य जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मला हा पाहुणचार सुखाचा वाटत नाही. लवकरात लवकर मला परवानगी देऊन औषधाचा मार्ग दाखवावा, पर्वताचा मार्ग दाखवावा अशी विनंती करू लागले.
सेविता सजन गृहीचे उदक अंतर पुणित होय देख, प्राप्त होय जरी अन्नाधिक ब्रह्म सुख देखतो पावे.
हो, खरंच हे तपस्वी तुमच्या घरचं पाणी जरी पिलं तरी जेवल्यापेक्षा महान आनंद आहे. म्हणून मला जेवणाचा आग्रह करू नका. जे काही पाणी जरी पिण्याकरता दिलं तरी मी धन्यता मानतो. त्याच्यासाठी लवकरात लवकर मला तुम्ही परवानगी देऊ शकत पुढला मार्ग दाखवा.
सज्जना घरचे अन्न घ्यावे बळेची मागून, नाही तरी आपण जीवन तरी मागावे.
हो हो, चांगल्याच्या घरचं माणसं म्हणतात की जैसे खावे अन्न आणि तैसे होय मन. मग चांगल्याचं अन्न मागून घेतलं पाहिजे. तर धार्मिक कार्यक्रमामधला प्रसाद आवर्जून खाल्ला पाहिजे. तर त्या प्रसादामध्ये थोरी असत्या, गुरुप्रसादाची थोरी महिमा असे श्रेष्ठ भारी, प्रसाद घेताची स्वामीचा नाश होय षडरिपूचा. हे सात्विक कार्यामधलं अन्न खाल्यावर जे काही आपल्या अंतकरणामध्ये षडरिपू असतात, सहा विकार, त्या सहा विकाराचा नाश होत असतो. म्हणून सज्जनाचं अन्न हे मागून खावावं, दुर्जनाचं अन्न तोंडात गेलं तर थुकून टाकावं. एवढं महत्व या सज्जनाच्या अन्नामध्ये आहे.
आलिया ब्रह्मादिका सजन पानन पावती देख, हे घडले गा प्रत्यक्ष गोपाळ सकळ काला करीती.
अहो, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. इथल्यासारखं महाराज म्हणले आनंद दुसरं कुठंच नाही. कुठलं सज्जनाच्या घरी जेवढा आनंद आहे तेवढा आपल्या युवायाच्या घरी पंचपक्वानामध्ये सुद्धा आनंद नाही. एवढा आनंद आहे. अहो, ब्रह्मादिक या प्रसादाची वाट बघतात. पूर्वी आपण गोपाळ काळा ज्यावेळेस होत होता, भगवान श्रीकृष्ण आपल्या सोंगड्याला घेऊन दुपारच्या वेळेस शिदोऱ्या सोडून जेवत होते. त्याच्या हाताचं उष्ट तरी लागावं म्हणून देव लोक मासे होऊन तळ्यामध्ये बसायचे. तळ्यामध्ये तो प्रसाद ग्रहण करण्यासाठी. तो प्रसाद कोणता होता? सज्जनाचा प्रसाद, सज्जनाचा. पण देवानं सांगितलं आज हा प्रसाद देवाला सुद्धा द्यायचा नाही. आज यमुनेच्या डोहामध्ये हात धुवाय कुणीच जायचं नाही. सगळ्यांना आपले हात खरकटे ढोपरायला पुसायचे.
म्हणून घ्यावे फळमुळाशी, तरी मी आलो राम कार्यासी, न जाता स्वामी कार्य सिद्धीशी, सर्वता राशी न सेवो.
हो, खरंच हे तपस्वी महाराज, माझ्या माग माझ्या स्वामीचं कार्य आहे आणि ते माझ्या स्वामीचं कार्य मी जागृतपणानं करतो. नाही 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 तर गुरु शिष्याचं मटण नातं वेगळंच असतं. या बरेच महाराज सांगतात शिष्याच्या घरी घोडी होती म्हण, की नाही, मग गुरुच्या अंगात आलं. बरं जाऊ द्या, वेळ आहे, सगळ्याला माहित सुद्धा आहे. आता जो विषय आहे तोच विषय घ्यायचा या ठिकाणी. तर खरंच मला एक पुढली आज्ञा द्या, मला पुढे जायचं आहे, मला पुढे कार्य आहे. हनुमंतराय सांगू लागले तर
सांडून स्वामी कार्य या सोडूनी स्वामी कार्यार्था जो पुढे घालीन उदर चिंता तो महापापी तत्वता धपाता जाय वेगी.
हो ए मालकाचं काम सोडून जो कोणी काम होण्याच्या अगोदर अन्न खाईल किंवा म्हणले त्या ठिकाणी कामामध्ये आळीस आळस करील तो अधपाताला गेल्याशिवाय राहणार नाही.
या लागी स्वामी कार्यार्थ न होता पूर्ण न करी फळ फळमूळ भोजन तुझ्या दारा लागी जाण उदक पान करीन मी.
हो ए खरंच हे कार्य मला करायचं आहे, त्याच्यासाठी मला फळ नको, मला आहार नको, फक्त पाणी पिईल असं हनुमंतराय म्हणतात.
ऐकोणी कपीच्या वचनाशी राक्षस सुखावला मानसी अनायासे पावेल मृत्यूशी सरोवर उदकाशी प्राशिता.
हो आनंद झाला काळनेमीला. हा झालेला साधू होता, हा हनुमंताला गोवण्यासाठी आलेला होता, अडचण निर्माण करण्यासाठी आलेला होता. ज्यावेळेस पाणी द्या म्हटल्याबरोबर त्या काळनेमीला वाटलं आता आपल्याला महाराज म्हणले ईसानं मारायची गरज नाही, हा गुळानच मरतो म्हणले, आता ह्याला पाणी दाखवावं, पाणी प्यायला गेलं की नक्की तिकडी मरायला.
ऐसा निश्चय मानुनी पूर्ण बोले कपिशी वचन स्वामी कार्य न होता जाणा आपण करू नये.
हो खरंच किती किती हो राक्षसाईचं मन हे असणार, तव्वाच माणसाला असं मोहून टाकतं या. मग तो काळनेमी काय म्हणू लागला, बरोबर आहे म्हणला महाराज, तुम्ही तुमच्या स्वामीचं कार्य करण्या करण्याकरता आलाव, तुम्हाला अडचण करणं, तुम्हाला या ठिकाणी थांबवणं आम्हाला सुद्धा योग्य दिसत नाही, जा बाबा लवकर जा, असा काळनेमी म्हणू लागला.
आश्रमा समीप सरोवर अत्यंत पवित्र तेथीचे निर पान करिता अल्प मात्र औषधी समग्र देखसी.
इथं एक म्हणले तळा तलाव आहे, तलाव, आणि त्या तलावामध्ये थंडगार पाणी आहे, त्या तलावाचं पाणी पिल्याबरोबर तुला औषधी माहीत होतील.
हनुमान अत्यंत विश्वासी कपट सर्वता नाही मानसी मानिले त्याच्या वचनासी निज मानसी कपिनाथे.
हो हो हनुमंत अत्यंत विश्वासी आणि संत सज्जन विश्वासी असतातच नाही, त्यालाच संत म्हणतात.
नाहीतर रागीट माणसं, अविश्वासी माणसं संत होऊ शकतात काय? होऊ शकत नाहीत हो. संताईला अनेक जणांना परीक्षा बघितली की नाही, हे संत कसे आहेत ते. थोडक्यात उदाहरण म्हणजे तुकाराम महाराज संडास करताना सुद्धा देवाचं नाव घेत होते, त्याला संत म्हणतात. एक दुर्जन म्हणला, काय ह्या तुकारामानं विठ्ठल विठ्ठल लावलं, ह्याचं नाकन तोंडच दाबून धरतो म्हणला. नाही, नाकन तोंड दाबून धरलं तर केसा केसामधून विठ्ठल विठ्ठल नाम स्मरण येऊ लागलं. ते संत असतात. तसे आमचे हनुमंतराय अत्यंत विश्वासी होते आणि अत्यंत विश्वासी असल्यामुळं राक्षसाच्या बोलाला मानलं आणि पाणी पिण्यासाठी तळ्याकडे जातात.
साधू वचन विकल्प करी तो नर महादुराचारी, यश न पावे तो संसारी चराचर्य ती निंद.
हो हो, कुणाचं माना की न माना, पण साधू संतांचं वचन हे प्रत्येकानं मानलंच पाहिजे. तर साधू संत हे आपली कळवळा कळवळा असतो आपल्याबद्दल, होय की नाही? ऐसी कळवळ्याची जाती आणि करी लोभावीन प्रीती. साधू संतांना कधी काय आपल्याला महाराज म्हणले वाईट मार्ग दाखविला नाही. आणि अशा साधू संतांच्या दर्शनाला, सत्कार्याला जो कोणी पाठ लावतो, जो कोणी घरी असून ऐका येत नाही, जो कोणी कीर्तन चालू असताना घरी झोपतो की नाही, त्याची पायली भरीत आली म्हणून समजावं.
ऐसा निश्चय करोणी पूर्ण मानोनी ऋषीचे वचन, मग दृष्टी सरोवर लक्ष्मण उदक पान करू आला.
हो हो, खरंच एवढं त्या साधूचं हनुमंतानं मानलं आणि पाणी पिण्यासाठी तळ्याकडे हनुमंतराय चाललेले आहेत.
उदक पान हनुमंत करावया उदकांत, रिखताची पाहे तेथ पाय त्वरित धरियला.
हनुमंतरायानं जलद गतीनं तळ्याकडे गेलेले आहेत. पाणी पिण्यासाठी तलावामध्ये पाय ठेवला. पाय ठेवल्याबरोबर मधून एक मगर आली आणि मगरीनं हनुमंतरायाच्या पायाला पकडलं.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरी भगवान की जय, स्वर
माऊली ज्ञानेश्वर
धन्यवाद.
महाराज की जय.
महाराज की जय.
यानंतर वाचक म्हणून राहतील महादेवराव सोन्नेकर आणि सूचक म्हणून राहतील सतीश महाराज नावेकर.